भिवंडी तालुक्यातील कुकसे गाव येथे साईनाथ श्रीपद पाटील यांच्या घरी साखर चतुर्थी निमित्ताने गणपती बाप्पा विराजमान झाले होते. यावेळी पाटील परिवाराच्या वतीने बाप्पांची पूजा आरती मोठ्या मनोभावे करण्यात आली. यावेळी साईनाथ श्रीपद पाटील, प्रिन्स पाटील व आर्यन पाटील यांच्या वतीने सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील करण्यात आले. संपूर्ण परिसरातील ग्रामस्थांनी त्यासोबतच मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पाटील परिवारातील विराजमान बाप्पाचे दर्शन घेतले व महाप्रसादाचा लाभ देखील घेतला.
आज साखर चौथ निमित्ताने आमच्या घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तसेच आज साईनाथ श्रीपद पाटील, प्रिन्स साईनाथ पाटील, ऋतिका साईनाथ पाटील, तसेच मेघना श्रीपद पाटील, भारती मेघनाथ पाटील यांच्या घरी गण गणपतीचं आगमन झालेलं आहे. आणि सर्वांना मी आज शुभेच्छा देतोय की देवाकडनं हीच प्रार्थना करतोय की सर्वांना सुख समृद्धी लागो आणि आज साखर चौथीच्या निमित्ताने सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. देवाकडनं एवढीच प्रार्थना करतो की सर्वांना सुखी ठेव आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या घरी जशा प्रकारे आगमन होतो तसा प्रत्येक दरवर्षी यावे आणि अं, सर्वांनी सुख समृद्धीने आपले प्रत्येक घरी गणपती असतो आणि सर्वांनी अं, वातावरण एकदम खेलीमेलीचा असतो आणि सर्वांनी एन्जॉय करावे हीच देवाकडे प्रार्थना करतो.
खरं तर अ, आमच्या गावातील साईनाथ श्रीपद पाटील यांनी आज साखर चौथी म्हणून दीड दिवसाचा गणपती आणलेला आहे. अ, बऱ्यापैकी श्री गणेश हा बुद्धिदाता आणि विघ्नहर्ता असतो आणि को- कोणतेही प्रथम कार्य करताना आपण गणरायाची पूजा करतो, त्याच्याने कार्य निर्विघ्न होतं आणि इष्टफलाची प्राप्ती आपल्याला मिळते. खरं तर अ, गणेश देवता ही अ, सर्वांचा गणेश देवता विश्वास असतो आणि गणेश देवता आणण्याची सर्वांची इच्छा असतो, परंतु अ, शाईनाथ श्रीपत आणि मेघनाथ श्रीपत हे दोघे बंधू असल्या कारणाने आजूबाजूचे कुटुंब त्यांचा एक मोठा आहे. त्याच्यामुळे भाद्रपद महिन्यात जे गणपती येतात तेव्हा मेघनाथ श्रीपत पाटील यांच्याकडे गणेश अ, उपस्थित राहिल्यामुळे अ, शाईनाथ श्रीपत यांच्याकडे गणेश अ, उपस्थित राहत नाही. परंतु शाईनाथ श्रीपत यांची एक इच्छा आहे की मी देखील गणेशाची सेवा करावा, परंतु आपले समाजाचे नेते ज्यांनी समाजाने एकत्र यावा असे लोकमान्य टिळकांनी ज्या टायमाला आपल्याला सांगितलेलं आहे का सर्व समाजाने एकत्र येऊन हा गणेशोत्सव साजरा के- करावा, म्हणून त्याच दि- भाद्रपद महिन्यात गणपती न आणता त्याच्यावर देवाची श्रद्धा विश्वास असल्या कारणाने शाईनाथ श्रीपद पाटील यांनी आज साखर चौथीचे दिवस गणेश आणून सर्वच आपल्या कुटुंबांना, समाजाला, नातेवाईकांना, आप्तेष्टांना सर्वच एक देवाचं दर्शन घेण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि या निमित्ताने साखर चौथीच्या निमित्ताने हा गणेश उत्सव आल्याने आज बघा घरामध्ये किती भरभराटी आणि आनंद आहे. सुंदर असा मखर बनवलेला आहे, देवाची प्रतिमा कशी तेजस्वी दिसत आहे. मी मी नक्कीच सांगतो का शाईनाथ श्रीपद यांना देव एकदम म्हणजे असा निर्विघ्न ठेवील आणि इष्टफलाची प्राप्ती देईल याबद्दल शंका नाही. मी गणरायाला विनंती करतो का यांना असंच निर्विघ्न ठेव, आरोग्य धन संपदा दे आणि पुढच्या वर्षी आणण्याची एवढी संधी दे की एकदम शाईनाथ श्रीपद पाटील खुश राहून आपल्याला गणरायाला पुढच्या वर्षी देखील आणलं पाहिजे.